मिरजेत माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या माध्यमातून स्वखर्चाने बसविलेल्या पाटील गल्ली येथील महात्मा बसवेश्वर पुतळ्याची वर्षपूर्ती स्थानिक नागरिकांकडून माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचा सत्कार मिरज शहरातील एकमेव अशी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून स्वखर्चाने मिरजेतील पाटील गल्ली येथे जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या अर्धकु कृती पुतळा बसवेश्वर महाराज जयंतीनिमित्त बसविण्यात आला होता त्याच्या अनुषंगाने आज अक्षय तृतीया दिवशी आणि जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंती दिवशी एक वर्ष पूर्ण झाले त्यानिमित्ताने बसवेश्वर महाराजांची वर्षभर नित्य नियमाने पूजा अर्चा करून मानवंदना देण्यात आली तर आज जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रमाचे का आयोजनही करण्यात आले होते तर माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचा स्थानिक नागरिकांनी सत्कार केला मिरज शहरात यापूर्वी एकमेव असा महात्मा बसवेश्वर यांचा पुतळा सिव्हिल हॉस्पिटल जवळ आहे मिरज शहरातून सदरचा पुतळा लांब असल्याने ज्येष्ठ अबाल वृद्धांनी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्याकडे पुतळा बसविण्याची मागणी केली होती त्यानुसार त्यांनी गेल्या वर्षी महात्मा बसवेश्वर यांचा अर्धकृती पुतळा पाटील गल्ली उदगाव वेस येथे स्वखर्चाने बसविला होता शतकातील एक गौरवशाली त्यांच्यामुळे इतिहास झाला भारताचा असे जगज्योती महात्मा बसवेश्वर की ज्यांनी सर्वात पहिल्यांदा स्त्री आणि पुरुष यांच्या समानतेची व्याख्या या समाजापुढं आणली गोरगरिबांना न्याय द्यायची व्यवस्था केली अनुभव मंडपाच्या माध्यमातून एक चांगली समाज व्यवस्था उभी करण्याचा प्रयत्न केला आणि आज आपण संविधानातही बघत आहात त्यामधीलच त्या काही अंशता आपल्या संविधानामध्ये सब, पण काही गोष्टी आपण ऍड केलेल्या आहेत असे थोर आपल्या भागात असतील आज जवळपास एक वर्ष पूर्ण होत आहे की पाटील गल्लीमध्ये आपण जगज्योती महात्मा बसवेश्वरांचा पुतळा स्थापन केलेला आहे आणि मला सांगायला आनंद वाटतो की येथील नागरिकांनी पण गेली वर्षभर प्रत्येक सोमवारी मनापासून त्याची पूजा अर्चा केलेली आहे आपण मिरजमध्ये पाहता की महात्मा बसवेश्वरांचा पुतळा हा गावाच्या बाहेर आहे सिव्हिल हॉस्पिटलजवळ मात्र समाज हा गावात आहे त्यामुळं बऱ्याच लोकांची ज्येष्ठ नागरिकांची मागणी होती म्हणून आपण स्वकर्चाने हा पुतळा इथं उभा केला आणि आज त्याला एक वर्ष पूर्ण होतं आहे तर महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीनिमित्त जा मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी सांगितलेल्या मार्गावर आपण सर्वांनी चालावी अशी विनंती करू